नमस्कार मंडळी, डिझाईनच्या दुनियेत ना एक मोठी क्रांती होते आहे. एक असा बदल जो प्रत्येक कलाकारासाठी, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी खूप महत्वाचा आहे. आज आपण बघणार आहोत की Affinity नावाचं एक सॉफ्टवेअर या महागड्या डिझाईन टूल्सचं चित्र कसं कायमचं बदलून टाकणार आहे. चला तर मग बघूया काय आहे हे प्रकरण. एक प्रश्न आहे, प्रोफेशनल डिझाईनसाठी हजारो रुपये का द्यायचे? हा विचार कधी ना कधी आपल्या सगळ्यांच्या मनात येतोच, बरोबर ना? या महागड्या सबस्क्रिप्शन्सच्या ओझ्याखाली अनेक चांगल्या कल्पना दाबून टाकल्या जातात. पण आता विचार करा, जर हे सगळं चित्रच पालटलं तर? कारण आता या मोठ्या प्रश्नाचं एक जबरदस्त उत्तर आपल्यासमोर आलं आहे. तर सगळ्यात आधी आपण बघूया की ही अडचण नेमकी आहे तरी काय? डिझाईनसाठी लागणारा हा खर्च, ही आर्थिक अडचण किती मोठी आहे आणि ती आपल्या क्रिएटिव्ह कामाच्या आड कशी येते, हे समजून घेऊया. यालाच क्रिएटिव्ह टॅक्स असं भारी नाव दिलंय. म्हणजे काय, तर तुमच्या क्रिएटिव्हिटीवर लागलेला एक प्रकारचा करच आहे हा. फोटोशॉप किंवा इलस्ट्रेटरसारखी साधनं वापरायची असतील तर दर महिन्याला किंवा दर वर्षाला एक मोठी रक्कम भरावीच लागते आणि यामुळे कितीतरी नवीन कलाकार आणि विद्यार्थी मागे राहतात. आणि याच समस्येवर एक जबरदस्त उत्तर म्हणून समोर आलंय कॅनवाचं Affinity. हे फक्त एक सॉफ्टवेअर नाहीये, हे त्या महागड्या सबस्क्रिप्शनच्या सिस्टमला दिलेलं एक थेट आव्हान आहे. फरक तर बघा किती मोठा आहे. एका बाजूला ते महागडं सबस्क्रिप्शन, ज्याचे पैसे भरून आपण थकतो, आणि दुसऱ्या बाजूला पूर्णपणे मोफत. हो, बरोबर ऐकलत, पूर्णपणे मोफत. कोणताही छुपा खर्च नाही, कोणतीही अट नाही. आणि ऐका, ही काही लिमिटेड टाइम ऑफर वगैरे नाहीये. कंपनीने स्पष्ट सांगितलंय की भविष्यातले सगळे अपडेटसुद्धा फ्री असतील. म्हणजे एकदा डाउनलोड केलं की विषय संपला, आयुष्यभरासाठी तुमचं झालं. ओके, फ्री तर आहे, पण त्यात दम किती आहे? म्हणजे प्रोफेशनल कामासाठी चालेल का? चला, आता या सॉफ्टवेअरच्या आत डोकावून पाहूया आणि बघूया की यात काय काय खजिना दडलाय. हे बघा, Affinity म्हणजे एक पूर्ण पॅकेज आहे. म्हणजे फोटो एडिटिंग करायचंय, फोटोशॉपची गरज नाही. वेक्टर ग्राफिक्स बनवायचेत, इलस्ट्रेटरला बाय बाय करा आणि पेज लेआउटसाठी इनडिझाईनची सुद्धा गरज नाही. विचार करा, तीन तीन मोठ्या सॉफ्टवेअरचं काम एकाच ठिकाणी होतंय. आणि याचा सगळ्यात मोठा फायदा काय माहितीये? याचं कॅनवासोबतचं इंटिग्रेशन. म्हणजे विचार करा, ॲफिनिटीमध्ये एखादं भारी प्रोफेशनल डिझाईन बनवलं आणि फक्त एका क्लिकवर ते थेट कॅनवा प्लॅटफॉर्मवर पाठवलं. मग तिथून सोशल मीडिया, प्रेझेंटेशन, मार्केटिंग कुठेही वापरा. किती सोपं झालं काम.
आणि हे काम कसं करतं? अगदी सोपं आहे. फक्त तीन स्टेप्स. एक, ॲफिनिटीमध्ये डिझाईन बनवा. दोन, ते कॅनवाला पाठवा आणि तीन, तिथून आरामात कुठेही शेअर करा. बस. किती वेळ वाचेल आणि कामाचा फ्लो किती स्मूथ होईल, नाही का? थांबा, अजून संपलेलं नाही. ज्यांच्याकडे कॅनवाचा प्रीमियम सबस्क्रिप्शन आहे ना, त्यांच्यासाठी तर अजून काहीतरी खास आहे. ए I features, म्हणजे जनरेटिव्ह फिल, ज्याने तुम्ही फोटोत काही टाकू शकता किंवा काढू शकता. एका क्लिकवर बॅकग्राऊंड गायब करणं किंवा फोर के क्वालिटीमध्ये नवीन इमेज तयार करणं, हे सगळं आता शक्य आहे. बरं, मग हे सॉफ्टवेअर नक्की कोणासाठी आहे? म्हणजे याचा सगळ्यात जास्त फायदा कोणाला होणार? चला, जरा हेही बघूया. मुख्यतः तीन गट आहेत ज्यांच्यासाठी हे सॉफ्टवेअर म्हणजे सोनं आहे. पहिले अर्थातच ग्राफिक डिझायनर्स, दुसरे कॉन्टेंट क्रिएटर्स आणि तिसरे, जे खूप महत्त्वाचे आहेत, ते म्हणजे विद्यार्थी. ह्या सगळ्यांना पॉवरफुल टूल्स हवे असतात, पण बजेटची अडचण असते. ॲफिनिटी नेमकी हीच गरज पूर्ण करतं. आणि हे फक्त शक्तिशाली आहे असं नाही, तर वापरायला पण एकदम सोपं आहे. याचा इंटरफेस इतका क्लीन आणि फास्ट आहे ना की तुम्हाला ते किचकट, अवघड सॉफ्टवेअर वापरल्यासारखं वाटणारच नाही. उलट डिझाईन करायला अजून मजा येईल. तर मग या सगळ्याचा निष्कर्ष काय काढायचा? डिझाईनच्या भविष्याबद्दल हे आपल्याला काय सांगते? चला, आता शेवटच्या टप्प्याकडे वळूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या एका आकड्यात आहे. शून्य, झिरो. एकही रुपया नाही. आज पण नाही आणि भविष्यात सुद्धा नाही. विचार करा, ही एकच गोष्ट डिझाईनच्या जगात किती मोठा भूकंप घडवू शकते. तर थोडक्यात सांगायचं झालं तर काय, ॲफिनिटीमुळे महागड्या सबस्क्रिप्शन्समधून सुटका होते. फोटो, वेक्टर, लेआउट सगळं एकाच ठिकाणी मिळतं, ते पण विंडोज आणि मॅक दोन्हींसाठी. शिवाय कॅनवासोबतची सोपी कनेक्टिव्हिटी आणि वापरायला एकदम सोपा इंटरफेस, आणि हे सगळं पूर्णपणे मोफत, हेच याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न मागे सोडून जातो. जेव्हा अशी पॉवरफुल साधनं प्रत्येकासाठी मोफत उपलब्ध होतात, तेव्हा क्रिएटिव्हिटीचं भविष्य कसं असेल? खरंच ह्या बदलामुळे नवनिर्मितीला किती वाव मिळेल याचा विचार नक्कीच करायला हवा.